भारद्वाज हा पक्षी भारतीय संस्कृतीत शुभ मानला जातो, कारण त्याच्या दर्शनाने भाग्य उजळते. याची पार्श्वभूमी, श्रीकृष्णाच्या भेटीस सुदामा चालला, त्यावेळेला त्याला भारद्वाजाचे दर्शन झाले आणि त्यामुळे त्याचे किती भाग्य उजळले हे आपणास माहीतच आहे. भारद्वाजाच्या गवतापासून बनलेल्या घरट्याबाबतीत एक अंधश्रद्धा अशी की याच्या घरट्याच्या गवती काड्यात एक विशिष्ट गवत काडी असते, ती मिळवण्यासाठी त्याचे घरटे पाण्यात टाकतात. मग पाण्यात ती विशेष काडी सुट्टी होऊन प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहते. या विशेष काडीच्या स्पर्शाने कोणताही कठीण धातू नष्ट होऊ शकतो आणि लोखंडी वस्तूला स्पर्श केला तर त्याचे सोने बनते, अशी समजूत त्या वेळेला होती. भारद्वाजाचे मांस खाल्ल्याने क्षयरोग, फुफ्फुसाचे रोग बरे होतात अशी अंधश्रद्धा प्रचलित होती. केरळ भागामध्ये लोककथांतून असा विश्वास आहे की सर्व प्रकारचे रोग बरे करू शकणाऱ्या मुळांचे ज्ञान भारद्वाजाला असते. भारद्वाजाच्या घनगंभीर कूप कूप अशा आवाजामुळे त्याचे आत्मा व शकुनाशी नाते जोडले जाते. परंतु काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे भारद्वाज पक्षी दिसणे हे शुभ आणि सकारात्मक मानले जाते, कारण तो भारतीय परंपरेनुसार शुभेच्छा आणि चांगल्या दिवसाचे प्रतीक आहे. हा पक्षी दिसणे दुर्मिळ असल्यामुळे आणि तो एकांतात किंवा त्यामुळे त्याच्या दर्शनाला शुभ शकून समजले जाते. विशेषतः सकाळी हा पक्षी दिसल्यास तो दिवस चांगला जाईल किंवा कामात यश मिळेल असे मानले जाते.